dhammapad चित्तवग्गो. दिसो दिसं यंतं कैरा वेरिवापन वेरिणं मिच्छापनिहितं चित्तं पापियो नं ततो करे. शत्रू शत्रूचे किंवा वैरी वैऱ्याचे जे अकल्याण करतो त्यापेक्षा जास्त अकल्याण असत्य मार्गाला लागलेले आपले चित्त करतो. अर्थकथा. एका श्रीमंत धनगराने बुद्धाचा सत्कार केला. बुद्ध जेव्हा परत जायला निघाला तेव्हा तो धनगर काही अंतरापर्यंत बुद्धाबरोबर राहिला आणि नंतर परत फिरला. तो परत जात असता अपघाताने एका बाणाने ठार झाला. भिक्षूंनी त्यावर असे उद्गार काढले की जर बुद्धाने त्या जागेला भेट दिली नसती तर त्या माणसाला प्राणघातक अपघात झाला नसता. त्यावर बुद्धाने असे उत्तर दिले, त्याच्या मागील जन्मातील दुष्टकर्मामुळे कुठल्याही परिस्थितीत त्या माणसाला मृत्यू टाळता आला नसता. बुद्ध असेही म्हणाला की वाईट वळण लागलेले अंतर्मन हे स्वतःलाच शत्रूप्रमाणे होत असते.